KOLHAPUR च्या चिपडे सराफ अँड सन्स या JEWELLARS ची आपण सैर करणार आहोत, अर्थातच अक्षय तृतीयेच्या निमित्ताने.
परंपरा विश्वासाची, आरसा सौंदर्याचा, वारसा सचोटीचा, लकाकी शुद्धतेची, सारं तेज मात्र तुमचं. हे ब्रीद वाक्य आहे गोपीनाथ अनंत चिपडे सराफ अँड सन्स KOLHAPUR यांचं. 1904 साली केशव मार्तंड चिपडे यांनी सराफी व्यवसायाची सुरुवात केली. त्या काळात ते वेगवेगळ्या भागामध्ये फिरून ऑर्डर घ्यायचे आणि आपला माल विकायचे. पण व्यवसाय वाढू लागल्यावर त्यांनी केशव मार्तंड चिपडे सराफ या नावानं पेढी सुरू केली. त्यानंतर अनंत केशव चिपडे आणि पंडित केशव चिपडे यांनी दुकानाची धुरा सांभाळली. अहोरात्र कष्ट करून त्यांनी व्यवसायामध्ये ग्राहकांचा विश्वास दुगुणित केला. शुद्ध सोनं, उत्कृष्ट गुणवत्ता, ग्राहकांच्या मनातील नेमकी डिझाईन्स आणि विक्री पश्चात उत्तम सेवा या भक्कम पायावर आता नवं आणि भव्य दालन KOLHAPURमध्ये उभं आहे. कोल्हापुरी साज आणि ठुशी या अलंकारांसाठी गोपीनाथ अनंत चिपडे सराफ अँड सन्स संपूर्ण राज्यामध्ये प्रसिद्ध आहे. ठसठशीत रूप आणि खानदानी डौल यामुळे कोल्हापुरी साज अलंकार विश्वामध्ये उठून दिसतो. सचोटी, शुद्धता आणि परिपूर्ण अलंकारासाठी चिपडे सराफ हे जिल्ह्यातलं एक नावाजलेलं नाव. शुद्धता आणि परिपूर्ण सेवा यामुळे सर्वांचं मन जिंकणारं आणि ग्राहकांना सर्वोत्तम तेच देण्यासाठी चिपडे सराफ कटिबद्ध आहेत.
नमस्कार, मी मुरलीधर चिपडे, चिपडे सराफातर्फे सर्व MAHARASHTRA1च्या व्ह्युअर्सना, आमचे असंख्य ग्राहकांना आणि सर्व हितचिंतकांना अक्षय तृतीयाच्या हार्दिक शुभेच्छा. थोडक्यात आमच्या फर्मबद्दल माहिती सांगतोय. ही आमची फर्म गेले 113 वर्ष मार्केटमध्ये आहे आणि याचं मी श्रेय देईन आमच्या असंख्य ग्राहकांना, ज्यांनी आमच्यावर इतक्या वर्ष विश्वास टाकून आम्हाला उदंड प्रतिसाद दिलेला आहे. ह्याचं कारण मी असंही सांगेन की आमच्याकडं आम्ही जी जपलेली आहे कोल्हापूरची कला, ज्याच्यामध्ये आम्ही कोल्हापुरी साज, ठुशी, शिंदेशाही तोडे, टीक ह्या वस्तू अजूनही आम्ही ग्राहकांपर्यंत पोचवतो, ज्या अजूनही लोकांना सर्वांना खूप आवडतात. त्याच्याबरोबरच तसंच आता आजकाल फेमस असलेली अँटिक फिनिश ज्वेलरी, ज्याची खूप मोठी व्हरायटी माझ्याकडं लोकांना, ग्राहकांना पाहायला मिळते आणि त्याच्यासाठी देखील लोक माझ्याकडं खास पुणा, मुंबई, बँगलोर, मैसूर इथून खास त्याच्यासाठी आमच्याकडे येत असतात.
चिपडे सराफ अँड सन्स हे विविध फेस्टिवलच्या दरम्यान आपले नवनवीन अलंकार घेऊन पेश करत असतात. त्यांच्या फेस्टिवल अलंकारांचं वेगळेपण हे त्यांच्या डिझाईन्स, कलाकुसर, भारदस्तपणा यातून नेहमी दिसत असतो. इथं इतकी व्हरायटी आहे की ग्राहक प्रत्येक अलंकाराच्या प्रेमात पडतो आणि अलंकाराची निवड करणं ग्राहकाला अवघड होऊन बसतं. म्हणूनच सणवार आले की खानदानी ग्राहकांची पहिली पसंती असते ती म्हणजे चिपडे सराफ अँड सन्सलाच. स्त्रीच्या सौंदर्याला शोभून दिसणारे आणि स्त्रीचं सौंदर्य अधिक खुलवणारा दागिना म्हणजे हिऱ्याचे अलंकार. यामध्ये सुद्धा चिपडे अँड सराफ यांचा हातखंडा आहे. त्यांच्याकडे हिऱ्यांचे अलंकार सर्वच निकषांवर खरे उतरणारे आहेत. म्हणूनच चिपडे सराफ अँड सन्स हे ग्राहकांच्या मनात घर करून आहेत. घर आणि ऑफिस अशी तारेवरची कसरत करणाऱ्या स्त्रीसाठी सुद्धा चिपडे सराफ अँड सन्स दरवेळी काही ना काहीतरी वेगळं घेऊन येत असते. यावेळी तिच्या अभिरुचीला साजेसे नव्या डिझाईन्स, ट्रेंडशी सुसंगत असे आणि वजनाला हलके, स्मार्ट, फॅशनेबल अलंकार चिपडे अँड सराफ यांच्याकडे उपलब्ध आहेत. जुनं ते सोनं असं म्हणतात ते खरंच आहे. आधुनिक स्त्रीला सुद्धा प्राचीन परंपरेची ओढ असते. चिपडे सराफ अँड सन्स त्यांच्या अँटिक अलंकारांची श्रेणी स्त्रीला नेहमीच भुरळ घालते आणि स्त्रीला वेगळ्या काळामध्ये घेऊन जाते. दिमागदार, खानदानी, भारदस्त अशी कितीतरी विशेषणं अपुरी पडतील असे अँटिक दागिने चिपडे सराफ अँड सन्स यांच्याकडे उपलब्ध आहेत.
त्याचबरोबर चांदीचे आयटम जे आहेत, जे चोख आम्ही सगळे ठेवतो, ताट, वाटी, तामण, सगळे देवदेवतांचे वाण, मूर्त्या, हे सगळे चोख आयटम सगळे माझ्याकडे मिळतात चांदीमधले. आजकाल सुरू असलेली नवीन कॉलेज गोईंग गर्ल्स, मुलांना वगैरे लागणारी ट्रेंडी ज्वेलरी जी आहे ती देखील खूप माझ्याकडं अगदी उत्कृष्ट व्हरायटी माझ्याकडं अवेलेबल आहे. 1 ग्रॅम फॉर्मिंगची गोल्डची ज्वेलरी अवेलेबल आहे. त्याच्यामध्ये बांगड्या, कानातले, कर्णफुलं, नेकलेसेस, त्याच्यामध्ये देखील अँटिक फिनिश ज्वेलरी आहे. तर हे लोकांना आजकाल खूपच महिला वर्गामध्ये फेमस आहे. आता हे पाहण्यासाठी तुम्ही नक्कीच आमच्या दुकानाला व्हिजिट केली पाहिजे. अक्षय तृतीयाला नवीन व्हरायटी सगळी अवेलेबल आहे. तर मी सर्वांना विनंती करीन आणि सर्वांना आवाहन करीन की एकदा व्हिजिट करा या नवीन दालनाला.
नागाळ पार्कमध्ये सुरू केलेले हे दालन खूप प्रशस्त आणि ऐसपैस आहे. तर नक्की येऊन एकदा भेट द्या. पुन्हा एकदा सर्वांना अक्षय तृतीयेच्या शुभेच्छा.
चिपडे सराफ अँड सन्स यांची सुवर्ण लक्ष्मी ही योजना तर ग्राहकांच्या मनातील सोन्याचा दागिना फक्त 12 हप्त्यांमध्ये खरेदी करण्यास मदत करते. या योजनेअंतर्गत ग्राहकानं फक्त 12 महिने 500 रुपये सलग भरल्यास 13व्या महिन्याच्या अखेरीस शेवटचा बोनस हप्ता चिपडे सराफ आपल्यातर्फे ग्राहकांना त्यांच्या आवडीचा दागिना सुपूर्त करते. हे विशेष. त्यामुळेच पारंपरिक आणि आधुनिक अलंकारांचे अप्रतिम कलेक्शन म्हणजेच चिपडे सराफ अँड सन्स हेच होय.